पत्रकार बंधू, आजच्या जे पत्रकाराचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण या देशामध्ये आमचे नेते सन्माननीय राहुल गांधी जी एक विधानसभा आहे, त्या विधानसभेमध्ये जी मताची चोरी झाली त्या संबंधामध्ये आपल्या देशाला संपूर्ण माहिती दिली, अवगत केलं. त्या संबंधामध्ये CHANDRAPUR जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये ती चोरी झालेली आहे. त्याची सुद्धा मी माहिती आपल्याला काही प्रमाणात देऊ इच्छितो. आपल्या लोकसभाच्या निवडणुकीनंतर त्या विधानसभा निवडणुकीमध्ये अवघ्या 5 महिन्यामध्ये जवळपास 57,000 मतांची वाढ झाली. त्या 57,000 मतापैकी 50,000 मतं हे प्रतिभाताईच्या लोकसभा मतदारसंघामध्ये 4 विधानसभामध्ये होते. त्याच्यामध्ये राजुरा, बल्लारशाह, CHANDRAPUR आणि वरोडा. अजूनही 1,600 मतं जास्त आढळले. अजूनही 1,600 मतं शहरामध्ये आणि राजुरामध्ये सुद्धा 1,400-1,500 मतं आम्हाला अजूनही जास्त आढळले. म्हणजे जे आमच्याकडे 11,000 मतं, 12,000 जे मतं होते ते सुद्धा असे बोगस होते आणि कुठेतरी हिंदी सायडरचं नाव, तेलुगू सायडरचं नाव किंवा छत्तीसगडचं नाव अशा प्रकारे नाव असल्यामुळे त्या सगळ्या मतांनी मतदारांनी मतदान केलं असावं आणि त्यामुळेच ही आमच्या मतदारसंघात किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा वोट चोरी झाली आहे असं मला आपल्या मी म्हणतो तुम्ही निवडणूक आयोगाला बोललं पाहिजे, मागितलं पाहिजे. तो तसाच तो FIR pending. आता त्याची कॉपी पण मी आपल्याला देऊ शकतो. दुसरा प्रकार आमच्या विधानसभा क्षेत्रामधील गडचांदूर येथे 61 लाख रुपये निवडणूक आयोगानं पकडले. FIR झाला, 61 लाख रुपये अजूनही गडचांदूरच्या पोलीस स्टेशन जमा आहे. त्या FIRमध्ये सरळ लिहिलेलं आहे, देवराव भोंगळे उमेदवार BJPचा, त्याचे 4 समर्थक घुग्घुसचे, त्याचे नाव पण दिलेले आहे. आणि आता दबावाखाली तो FIR NC केला.
आहे काय सांगाल, कुठपर्यंत हे प्रक्रिया?
मतदान चोरीच्या प्रक्रियेमध्ये मी सर्वप्रथम राजुऱ्यामध्ये जेव्हा मतं वाढले त्या संबंधामध्ये निवडणुकीपूर्वीच माननीय कलेक्टर आणि SDO कडे तक्रार दिली होती. माझ्या तक्रारीनुसार त्यांनी ६,८५३ मतं कमी पण केले, पण ते मतं कमी कोणते झाले आणि नंतर त्यानंतर सुद्धा 11,000 12,000 मतं होते, पण त्या निवडणुकीच्या धाकधुकीमध्ये आमचं काही लक्ष गेलं नाही. पण जेव्हा आमचे नेते माननीय राहुल गांधी यांनी जो मुद्दा उपस्थित केला त्यावेळी आम्ही सुद्धा मग थोडं काशत झालो आणि आम्ही सुद्धा गावगावी जेव्हा चौकशी करायला लागलो त्यावेळेस आम्हाला गडचांदूरला सुद्धा 1,600 मतं जास्त आढळले, राजुराला सुद्धा आम्हाला आणखी 1,200-1,500 मतं जास्त आढळले. आता याची आम्ही डिटेल छानबीन करून आलेलो आहोत. परंतु जे मतं 6,853 हे मतं बोगस असून जेव्हा डिलीट केले, पण ज्या माणसाने हे मतं एनरोल केले त्याच्यावर अजूनही निवडणूक आयोगाने कुठली कारवाई नाही केली. फक्त FIR नोंदवला, पण कोण आहे काय त्या शोध न घेता कारवाई नाही केली. त्याच्यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्याला आणि निवडणूक आयोगाला वारंवार पत्रव्यवहार करतो आहोत, पण अजूनपर्यंत कुठली कारवाई झाली नाही.
61 लाखाची जी कॅश सापडली त्या संबंधात हे सगळं अधांतरीत आहे अजून?
61 लाखाची जी कॅश सापडली त्या संबंधामध्ये आमच्या गडचांदूरमध्ये आमचे जे कार्यकर्ते होते त्यांनी ती कॅश रंगेहात पकडली, पोलीसला कळवलं. पोलीस कुठली कारवाई करायला तयार नसल्यामुळे आम्ही मेलवर निवडणूक आयोगाचे जे प्रतिनिधी होते त्यांना पण कळवलं. निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी आले, त्यांनी पैसे गोळा केले, जमा केले, त्याच्यामध्ये FIR नोंदवला. त्या FIR मध्ये स्पष्ट असंपणे म्हटलेलं आहे की भाजपचे प्रत्याशी श्री देवरावजी भोंगळे आणि त्यांचे 4 सहकारी, त्या सहकारी नाव पण आहे, त्यांच्या विरुद्ध त्यांनी FIR नोंदवला. आणि आता नंतर मग निवडणूक सुरू असल्यामुळे आम्ही निवडणुकीच्या गडबडीत होतो, पण आता जेव्हा आम्ही चौकशी केली तर त्या FIRच्या बद्दल त्यांनी कुठलीच ऍक्शन घेतली नाही. तो FIR त्यांनी NC केलेला आहे. आता मी पुन्हा SP ला भेटलो तर मैं बोला SP कैसा NC कैसा किए, तो उसमें कुछ भी नहीं मिल रहा. बोले तो बोला फिर पैसे किसके आए हो, तो पैसे इनकम टैक्स को हमने लिखा है, बोले इनकम टैक्स जो इनकम टैक्स जैसा बोलेंगे वैसा करेंगे. आम्ही त्याच्यामध्ये पुन्हा कोर्टामध्ये जाऊन आम्ही कारवाई करायला विचार करत आहोत.
हो, जिल्ह्याचा विकास.